नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मधील दुसरी कविता आहे संतवाणी अंकिला मी दास तुझा ही संत नामदेवांची कविता, त्याचा भावार्थ पाहणार आहोत. ही परी संतवाणी ही कविता आहे, ही तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये विचारली जाते, तर तुम्ही नीट लक्ष देऊन त्याचा भावार्थ ऐका. या कवितेमध्ये संत नामदेवांनी सांगितले की वारकरी संप्रदायाचे महत्त्वाचे आणि थोर संत कवी या भक्ती संप्रदायाचा महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरचे पंजाब येथे प्रचार करण्यात दृढ करण्यात अग्रेसर आहेत. तर त्यांनी या कवितेमध्ये सांगितले, अंकिला मी दास तुझा हा अभंग संत नामदेव महाराज यांनी लिहिला आहे. प्रस्तुत अभंगात संत नामदेव महाराजांनी विविध जे दृष्टांत आहेत त्या दृष्टांतातून परमेश्वर कृपेची कशी याचना करत आहे ते सांगितले आहे. आपण वरच्या चार ओळी पहिले पाहू. अग्नी माझी पळे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझी या काजा, अंकिला मी दास तुझा. या कवितेमध्ये संत नामदेव सांगतात की वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक से संत नामदेव महाराज तर अगदी मनापासून आतरते आर्ततेने परमेश्वराची म्हणजे विठ्ठलाचा धावा करतात. त्यासाठी ते अतिशय समर्पक असा दृष्टांत त्यांनी इथे दिलेला आहे. ते म्हणतात की ज्याप्रमाणे नजर चुकीने अग्नीमध्ये सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी त्याची आई व्याकुळ होऊन काळजीने त्याच्याजवळ धावून जाते, त्याला मायेने उचलून घेते, प्रेमाने उचलून घेते, त्याप्रमाणे हे प्रभू, हे विठ्ठला, मी तुझा काय आहे, अंकित आहे, मी तुझा अंकित आहे, मी तुझा दास आहे, मी तुझा काय आहे, सेवक आहे. आईप्रमाणे तूही काय कर, माझ्या मदतीला धावून ये, माझ्या प्रत्येक अडचणीत आणि माझ्या प्रत्येक कार्यात तू धाव घे, मी तुला शरण आलेलो आहे, कारण मी काय आहे, तुझा सेवक आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला या चार ओळींचा अर्थ. पुढे बघा, सवेची झेपावे पक्षिनी, पिली पडताची धरणी. याचा अर्थ असा आहे, यावर या दोन ओळीचा अर्थ असा आहे की विठ्ठलाची आळवणी करताना संत नामदेव महाराज म्हणतात की झाडावरील घरट्यात असणारे जे पक्ष्यांचं पिल्लू आहे, झाडावर असणारे जे पक्ष्यांचं लहान पिल्लू आहे, घरट्यामध्ये असतं ते बाहेर येऊन उडण्याचा काय करतोय, तो प्रयत्न करतोय, तो काय करतोय, प्रयत्न करतोय. तर जमिनीवर पडताच त्याची आई पक्षीनी आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी त्याच्या दिशेने तत्परतेने झेप घेते, त्याला पुन्हा घरट्यात नेण्यासाठी ती काय करते, धडपडत असते. त्याप्रमाणे हे परमेश्वरा, हे विठ्ठला, तुझ्या या सेवकासाठी तू असाच धावून ये. पिल्ले जमिनीवर जर कोसळतात, पक्षी लगेच काय करते, तिथे झेप घेत असते.
त्याप्रमाणे हे विठ्ठला तू काय कर, माझ्यासाठी असाच धावून ये. ठीक आहे, या ओळीचा अर्थ तुम्हाला समजला, तिसरी ओळीचा. चौथी ओळीकडे पहा. भुकेले वत्सरावे धेनू हुंबरत धावे. संत नामदेव महाराज म्हणतात की अगदी मनापासून म्हणतात की विठ्ठलाचा धावा करतात आणि म्हणतात की भुकल भुकेले वत्सरावे म्हणजे वासरू, भुकेले म्हणजे उपाशी, भुकेले व्याकुळ झालेले जे वासरू आहे ते गोठ्यात ओरडत असते, त्याची ती अवस्था सहन न होऊन गाय गाय करते, मोठ्याने हंबरते, आपल्या वासराच्या ओढीनं त्याच्या जवळ धावत येते. त्याप्रमाणे हे विठ्ठला तूही माझ्यासाठी काय कर, धावून ये, असा या दोन ओळीचा अर्थ आहे. पाचवी ओळी बघा. वनवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी. संत नामदेव महाराज म्हणतात श्री विठ्ठलाला अगदी मनापासून विनवणी करत सांगतात की अगदी व्याकुळ होऊन हरणीचं उदाहरण ते देऊन सांगतात की जंगलात वनवा, जंगलामध्ये वनवा पसरलेला आहे, त्यात हरणीचे पाडस, पाडस म्हणजे हरणीचा जे पिल्लू असतं त्याला पाडस म्हणतात, तर हरणीचे जे पाडस आहे ते काय आहे, अडकलेले आहे. अशा वेळी त्याची आई म्हणजे हरिणी, त्याची आई म्हणजे हरिणी, हरिणी आपल्या पाडसाला वाचवण्यासाठी काय आहे, खूप चिंता करत आहे, चिंतित आहे. त्या पाडसासारखीच माझी अवस्था झालेली आहे, मी देखील व्याकुळ झालेलो आहे, म्हणून हे विठ्ठला, हे परमेश्वरा, तू माझ्यासाठी काय कर, धावून ये, असा या पाचव्या ओळीचा अर्थ आहे. पुढच्या दोन ओळी पहा. नावा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. चातक पक्षी पावसाचा पहिला थेंब पिऊन जगतो. हा एक काल्पनिक पक्षी आहे, चातक पक्षी हा काल्पनिक पक्षी आहे, असं चातक पक्षी अस्तित्वात नाही. तर तो पक्षी जसा पहिला पाण्याचा थेंब, पावसाचा थेंब पिऊन जगत असतो, तेच त्याच्यासाठी जीवन असते असं मानलं जातं. हाच दृष्टांत देऊन संत नामदेव असे म्हणतात की ज्याप्रमाणे चातक पक्षी आकाशात जमलेले जे काळे काळे ढग आहेत, त्या काळ्या ढगात, त्या पाण्याने भरलेले जे ढगांना आहे पाणी बरसवण्यासाठी विनंती करत आहे, त्याप्रमाणे हे विठ्ठला मी तुला वारंवार विनवणी करत आहे, आळवणी करत आहे. तर तुम्हाला ही आजची जी कविता आहे अंकिला मी दास तुझा, ही कविता व्यवस्थितरित्या हिचा भावार्थ तुम्हाला व्यवस्थित समजलाच असेल. ठीक आहे, thank you.